उचल सगळी उचल उचल ओ का तुमचं झालं तुमचं नाही गोळा करायच्या आता हे सगळं कसतन मिसतन गोळा करायचे आणि हे काय त्यांना बोलावलं होतं म्हणलं इथं रोप बी टाकून घ्यावा आणि गोठाला रान करून घ्यावा म्हणलं निघाला मी का तेच सांगत होते मला या ना घरी सोडून का आगा? अहो दादाला पोरगी बघायला येणार आहे ना मग तात्या म्हणले का तू ये म्हणून काय ह्या हल्लं काय तुझ दादाला पोरगी बघायला येणार तुझं काय काम तिथं मला बोलवलंय अगं पण पोरगी बघायला ना? येणार असते जाना मग येणार बघायला मी मोठी घरची मी जायला नको का काही कारण नको काढू पहिली गोष्ट पोरगी बघायलाच येणार नाही येणार असते तर मला फोन आला असता आणि दुसरी गोष्ट बघायला जरी येणार असली तरी तुझं तिथं काय काम तुमची त्यांची पोरगी तुम्ही का मी तुम्हाला फोन येईन का मला फोन येईन मला येईन माझ्या माहेरचे म्हणल्यावरती आपलं उगा बळच काय म्हणायचं अगं तुझा मालक मी आहे ना मला कर फोन मला केला ना पण मग नाही केला त्यांनी केलं मला मला म्हणलं जावया पाठव आणि जावयांचं काय नसतं हे बघ हे माणूस आहे ना आजच्याच दिवस गावलाय मला आजच्या आज मला हे सगळं करून घ्यायचंय आणि खोडक्या बी गोळा करायच्या माग सगळ्या मग ते त्यांचं ना का तुम्ही राहता तिथं उभे त्याच्यावरती तो काय डोकं बिक थोडाफार हाय का, का नाही हा खोडक्या गोळा करायचं काम ते माणूस करीन का त्याचा काय संबंध आहे मग त्याचा आणि सारं कोण माझा बाप काढणार का इथं सारं काढ उद्या परवा दिवशी जावा गावाकडे आणि मग सारं काढाय लागतंय ना सारं काढताना ना खोडक्यामध्ये आलो पाणी बुळकून निघायचंय हा मग एवढी काय तुम्हाला काही झाली तशी दोन दिवस लाईट नाही आपल्याला उद्या करता येईन अग येडे पण सारंच नाही काढले लाईट आलो सारं काढायचं का पाणी द्यायचं मग आता मग मी जाऊ कशी सांगा बरं हे बघ तुझं आहे ना शेतीचं काम एक टाइमो टायम आग, असते आज वेळ निघून गेली तर उद्या करून काही उपयोग नाही आणि त्या स्थळाचं तुझ्या भावाच्या सोयरीच बघून नंतर दोन दिवसांनी दोन दिवसांनी मग त्यांना तर दुसरं पोरग पाठल्यावर मग मग त्यांचं ते बघून घेते तुला काय करायचं तू गेलो काय नाही म्हणणार आहे का त्यांना आपण मला भावाला एक तर पुरी भेटत नाही आलं इथून तिथून चांगलं हा म्हणते सोडून नाही द्यायचा वाऱ्या भेटते पोरी आज नाही भेटले उद्या भेटते आणि आली ती सोयरीक बी घेतो मी जमून तू विचारलं नाही मला काय नाही बॅग बी भरून आली का डायरेक्ट अ पण माझ्या घरचे म्हणले जावही नाही तुला नाही म्हणणार त्यांना फक्त एवढंच सांग का आम्ही बोलावले लगेच पाठवते तुझ्या घरच्यांना चावला असून पिसाळलेलं कुत्र अक्कल आहे का काय अयो म्हणजे त्यांच्या तोंडावर किती गोड बोलतात ना माग त्यांना बडबड करता तुम्हाला लाज वाटते का थोडी तरी मग तुला लाज वाटत तू काय बोलत चालली घरी काय घरी पिंड काय वहिनी पण चालले मी पण जाते निघून अरे था मी तर कुठे नाही चालली तुझी वहिनी आणि वहिनीने काम केलं तू करणार का रे येड ह्याच वेगळंच निघत हे बघ भाऊ शाणेच नाही तशी तुझा भाऊ भाऊले शान आहे ना तिकड तर त्याचं मी बघतो काय करायचं तू इथं खोडक्या गोळा करायला ये आणि गुड टाक तिकडे नेऊन मी नाही येणार खोडक्या गोळा करायला मी चालले शांताबाईकडे खालच्या आळीला हा शांताबाईकडं पिंड गांताबाईकडे चाल इथं गुड ठेवू मला जायचं तिच्याकडे काम आहे मला इकडे नाही पाठवत मी चालले तिकडे मी नाही राहणार काम करणार चालले मी ह्या बाप तर मार विचार किती एकर साधं मार रे त्या बाप काम करायचं का इथं हा चालली बघ चालली आकली नाही काय नाही लाज सोडलेच यांनी पार कुठला येड्याचा बाजार भरलाय आमच्या घरात तेच काळ ना हे म्हणजे शेती म्हणजे काय झाले आमच्या टांगड्या ना आमच्याच गाड्यात करायला तर कुत्र नाही आणि इकल्यावर परत पोरं म्हणणार बापांनी वावर इकल त्याच्या आईला त्याच्या हॅल